नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? चांगल्यात ना? तर पुण्यामधील भोसरी या ठिकाणी सेक्टर नंबर बारा आणि वाल्हेकरवाडी या ठिकाणी सेक्टर नंबर तीस बत्तीस, तर या ठिकाणी जे पी एम आर डीचे फ्लॅट्स आहेत, जे नुकतेच अलॉट झालेले जे अर्जदार आहेत, तर ते बरेच मला कमेंट्स करून विचारत आहेत की आता फ्लॅट्स अलॉट झालेला आहे तर काय करायचं? तर आपण सध्याला त्याविषयी चर्चा करणार आहोत. तर सेक्टर नंबर बारा या ठिकाणी ई डब्ल्यू एस यातील फोर्टी सेवन फ्लॅट्स आणि एल आय जी म्हणजे टू बी एच के यामध्ये जवळपास सहाशे चौदा फ्लॅट्स, तर इतके फ्लॅट्स यांना अलॉट झालेले आहेत. तसेच वाल्हेकरवाडी या ठिकाणी सुद्धा सेम तसंच one B H K, one R K या ठिकाणी जे फ्लॅट अलॉट झालेले आहेत, तर त्या सर्वच अर्जदारांनी ज्यांना लेटर आलेला आहे किंवा ज्यांना मेसेज आलेले आहेत, तर त्यांनी ताबडतोब ते फ्लॅट्सची जी सदनिका आहे ती ऑनलाईन स्वीकारणं आवश्यक आहे आणि दीड महिन्याच्या आतमध्ये तुम्ही पंचवीस टक्के रक्कम ती भरणं आवश्यक आहे. जर तुम्हाला पंचवीस टक्के रक्कम भरणं अवघड जात असेल तर तुम्ही पी एम आर डीचं जे ऑफिस आहे, तर ते आहे निगडी या बस स्टॉपच्या अगदी पलीकडे अपोजिटला एकदम समोर आहे. जवळचे खूण म्हणजे मधुकर पवळे ब्रिज आहे, त्याच्या अगदी बाजूला त्या ठिकाणी हे पी एम आर डीचं ऑफिस आहे. Allotment झालेल्या ज्या सदनिका आहेत त्यांचं allotment जे आहे त्याची इन्फॉर्मेशन किंवा त्याचे जे जे काही डॉक्युमेंट्स अपलोडिंग करायचे आहेत ते सर्व अप्लिकंटच्याच लॉग इनला उपलब्ध आहेत. जर तुम्हाला त्या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स अपलोडिंग करण्यामध्ये अडचण येत असेल तर तुम्ही सरळ पी एम आर डीच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करणं आवश्यक आहे. जे अडचण आहे किंवा कमेंट्समध्ये मला विचारलं होतं की ॲफिडेविटचं काय आहे. जेव्हा आपण सदनिका जेव्हा आपण ॲक्सेप्ट करतो, जेव्हा आपण स्वीकारतो, तेव्हा त्यानंतर जे पंचवीस टक्के आहेत तर त्याविषयी आपल्याला ऑनलाईनच तो पेमेंट करायचा आहे. जर पेमेंट करण्यास काही अडचण असेल, पेमेंट इतकं करणं शक्य नसेल, म्हणजे E W S, L I G, तर या स्कीममधील जे सर्व अर्जदार आहेत त्यांनी ताबडतोब पी एम आर डीशी कॉन्टॅक्ट करून त्याबद्दल त्यांच्याकडून सहकार्य किंवा गायडन्स मिळवण्याचा प्रयत्न करावा. आणि जे ॲफिडेविट्स आहेत ते आणि तिथून येणारे सर्वच जे काही प्रोसेस आहे ते तुमच्याच लॉग इनला एंडपर्यंत असणार आहेत. तुमचं ॲग्रीमेंट देखील ते सुद्धा ऑनलाईनच तिथे असणार आहे. तुम्हाला एक डेट वगैरे देण्यात येईल, पुढे काय काय होणार आहे. तुम्ही ऑनलाईन जे जे काही डॉक्युमेंट्स अपलोड कराल, तुमचं इन्कम सर्टिफिकेट ओरिजिनल आहे का किंवा ते किती वर्ष काम केलेलं आहे तर ते देखील व्हेरीफाय होतं. तसे तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड, आणि तुमचा रहिवास दाखला तुमच्या मेलला किंवा ऑनलाईनरित्या तुम्हाला एक डेट दिसेल की त्या डेटला तुमच्या डॉक्युमेंटची सर्व पडताळणी ही PMRDA कडून होणार असते. तर त्या त्या डेटला तुम्ही फॉलोअप करणं आवश्यक आहे. हे झालं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन झालं की पुढची स्टेप आहे त्यांच्याकडून सँक्शन लेटर, त्यांच्याकडून एन ओ सीचं लेटर प्राप्त करणं, कुठल्या बँकेत लोन करायचं वगैरे. तर तिकडून सँक्शन लेटर आलं की ते तुम्हाला PMRDA कडून एन ओ सी मिळणार नाही. त्यानंतर पुढे बँकेकडून लोन मंजूर होतं आणि ते लोन ज्या बँकेकडून लोन ते मंजूर होतं तर ती बँक सरळ PMRDAच्या त्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करतात. तुम्हाला एक पत्र येतं, तात्पुरते देयक पत्र, वाटपत्र. तर त्या पत्रामध्ये पूर्णपणे सर्व इन्फॉर्मेशन असते, काय काय दिलेलं आहे काय काय नाहीये. तर PMRDAचा पहिला हप्ता कधी आहे, समजा दोन लाख, तीन लाख, पाच लाख, टप्पा नंबर एक पहिला हप्ता, टप्पा नंबर दोन दुसरा हप्ता, असे हप्ते ठरलेले असतात. तर ते ठरलेले हप्ते हे ते बँक PMRDAच्या अकाउंटला ह्या पेमेंट ट्रान्सफर करते. तर अशी सिस्टीम आहे. तर तुम्ही ते अतिशय काळजीपूर्वकपणे केले पाहिजे. त्या बँकेकडून PMRDAला ही अमाऊंट गेली का ते तुम्ही तपासलं पाहिजे आणि ऑनलाईन ते सर्व त्या ठिकाणी अपडेट होत असतं. थोडा वेळ लागतो पण ते होतं अपडेट. तर तुम्ही ते काळजी घ्यायला पाहिजे. जर बँकेकडून PMRDAला जर हप्ता नाही गेला, जर सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ वगैरे जो काय असेल, तर तुम्ही ताबडतोब त्या बँकेशी कॉन्टॅक्ट केलं पाहिजे. त्यांना विचारलं पाहिजे की हप्ता का गेला नाही, काय अडचण आली. तर PMRDAची टीम जेव्हा तारीख असते त्या तारखेला पूर्णपणे टीम ह्या ठिकाणी ती हजर असते आणि त्यांच्या मार्फत आपल्याला ती चावी मिळते आणि आपण ती चावी घ्यायचं आणि आपल्या फ्लॅटमध्ये जाऊन सर्व काही चेक करायचं, बघायचं. त्याचं एक पत्र मिळतं, त्या पत्र आपण सही करायची. आपल्या फ्लॅटमध्ये काय काय कुठे कुठे प्रॉब्लेम आहेत, कुठं लिकेज आहे, कुठं तुटलंय फुटलंय, काचा फुटलेल्या आहेत त्यास, किंवा फरशी चांगली नाहीये, कुठं काहीतरी काम राहिलेलं आहे. हे hall, kitchen, bedroom, toilet, bathroom ह्या तिन्ही ठिकाणी छताला वगैरे सर्वच भाग तुम्ही अतिशय काळजीपूर्वकपणे चेक केला पाहिजे. आणि जर कुठे काही इश्यू असेल, जर कुठे काही प्रॉब्लेम असेल तर तो ताबडतोब त्या पत्रामध्ये आपण नमूद करायचं की ह्या ठिकाणी असं फरशी तुटलेलं आहे, काच तुटलेलं आहे, ते आम्हाला तुम्ही दुरुस्त करून द्यावी. तर PMRDAची टीम ते ताबडतोब त्या ठिकाणी येते आणि ते दुरुस्त करते आणि ती जी काही चावी आहे ती चावी आपल्याकडे ते सुपूर्द करतात.
तर मित्रांनो, मला बारा जून दोन हजार तेवीस या रोजी माझ्या लग्नाचा तो वाढदिवस होता स्पेशली, आणि त्याच रोजी मला ह्या फ्लॅटची चावी मिळाली. म्हणजे खूपच लकच म्हणला पाहिजे त्या दिवशी, खूपच योगायोग म्हणला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काही त्रुटी होत्या, बऱ्याच ठिकाणी थोडंसं तुटलेलं फुटलेलं पण होतं. तर त्याची मी नोंद केली, त्या लेटरमध्ये नोंद करून दिली, तर त्यांनी एक दोन दिवसामध्ये त्यांनी ते दुरुस्त करून दिलं. असं आहे की पी एम आर डी बद्दल खूपच लोकांच्या काही गैरसमज आहेत की वरती लिकेज आहे, लोक येत नाहीये, बघत नाहीये, काम करत नाही, असं पण खूप मोठे असे गैरसमज आहेत. आपण ऑफिसला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहेत जर आपण ते प्रॉपर सांगितले, लिखित जर दिले, तर ते लोक शंभर टक्के या ठिकाणचे ते काम करतात. हे हा माझा आमचा अनुभव आहे. बाकीच्या लोकांचा अनुभव कसा आहे माहित नाहीये. दुसरा एक आपला महत्त्वाचा विषय म्हणजे की आता ज्या आपल्याकडे अर्ज भरलेले आहेत किंवा त्यांची अनामत रक्कम जी आहे दहा हजार पाचशे रुपये, तर ते अनामत रक्कम जे आहे ते कधी मिळणार अशी ती विचारणा करत आहेत. तर त्यांना पंधरा मार्च पर्यंत हे तुमची अनामत रक्कम तुमच्या अकाउंटला रिफंड होईल असं मी थोडीशी माहिती घेतली, तर ते पंधरा मार्च पर्यंत तुमच्या अमाऊंट तुमच्या अकाउंटला रिफंड येईल. तिसरा विषय असा आहे की वेटिंग लिस्टमध्ये ज्यांची नावं आहेत ते बरेच अर्जदार विचारत आहेत की आमचा नंबर लागेल का, किती वेळ लागेल. तर तुम्हाला पेशन्स ठेवावे लागतील, तुम्हाला वाट पाहावी लागेल. इतकं ताबडतोब कुठल्या गोष्टी होत नाहीत, ह्याला खूप वेळ लागतो. कारण सुरुवातीला ज्यांना सदनिका, ज्यांना फ्लॅट अलॉट झालेले आहेत त्यांचं जोपर्यंत पूर्णपणे सर्व प्रोसेस पूर्ण होत नाही आणि त्यातून कोण फ्लॅट घेतं कोण फ्लॅट घेत नाहीये, जे जे काय फ्लॅट वॅकंट राहतील त्यानंतरच जे वेटिंगमध्ये आहेत त्या अर्जदारांना प्राधान्याने जो क्रमांक आहे त्या क्रमवारीप्रमाणे प्रत्येकाला संधी देण्यात येते. तर तुम्हाला पेशन्स ठेवणं आवश्यक आहे, संधीची वाट पण आवश्यक आहे, तुम्हाला अखेरच्या एंडपर्यंत तुम्हाला जागृत राहणं आवश्यक आहे. आता अजूनही काही अर्जदार आहेत की ज्यांनी पेमेंट भरला होता, अनामत रक्कम त्यांना परत येईल, पण त्यांना असंही त्यांच्या मनात ती इच्छा राहून गेली की आम्हाला या ठिकाणी फ्लॅट पाहिजे होता, हे लोकेशन त्यांना नक्कीच आवडलेलं होतं. मग असे काही जे अर्जदार आहेत त्यांनी पण आशा सोडता कामा नये आणि अगदी एंडपर्यंत त्यांनी प्रयत्न करत राहिले पाहिजे. कारण शेवटच्या क्षणामध्ये समजा वेटिंगवाले पण जर त्यातून काही जरा कमी झाले किंवा ह्यातून काही अर्जदार जर बाद झाले किंवा नियमात नाही बसले तर काही सदनिका शिल्लक राहतील, तर तेव्हा त्या ठिकाणी असे पण काही कंडिशन येऊ शकते की जो हाजीर तो वजीर, म्हणजे प्रथम येणारच प्रथम फ्लॅट. तर ही पण स्कीम कदाचित होऊ शकते. तर तुम्ही आशा सोडू नका, एंडपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहा, कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही राहा. P M R D आणि आपले जे व्हिडिओ आहेत आपले चॅनल नेहमी तुम्ही बघत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बरीच काही माहिती मिळू शकते आणि तुम्ही प्रत्यक्षपणे P M R D A तुम्ही ते आहे त्यांच्याही तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा. जर तुम्हाला काही समजलं तर तुम्ही नक्कीच आपल्या ग्रुपवर शेअर करा आणि तुमच्यामुळे अनेक लोकांना ही माहिती मिळू शकते. पुण्यामधील आळंदी जे आहे त्याच्या जवळ टुडुळगाव या ठिकाणी अकराशे नव्वद सदनिकांचा जो प्रोजेक्ट आहे ई डब्ल्यूच्या अंतर्गत, ई डब्ल्यू स्कीममधला हा जो प्रोजेक्ट आहे त्यातील जे फ्लॅट आहेत त्याचे सोडत कधी होणार असे बरेच अर्जदार विचारत आहेत. तर मित्र हो, सध्याला त्याची वेबसाईट बंद आहे, त्यांचं सध्याला कामकाज सुरू आहे. खूप लवकरच त्याची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच येईल आणि त्याचे अपडेट देखील आपण नक्कीच आपल्या या वेबसाईटला आपण आपल्या या चॅनलला आपण नक्कीच माहिती आपण देऊ. तर मित्र हो, आता आपण या ठिकाणी माहिती थांबवतोय. भेटूया दुसऱ्या एका नवीन अशा माहितीमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण माहिती आपली अतिशय चांगली आणि उपयुक्त आहे. आणि नवीन काही अपडेट्स बघण्याकरता आपलं जे चॅनल आहे तुम्ही ते बघत राहा. भेटूया दुसऱ्या माहितीमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye.